राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा स्पेशल पोटाला गारवा देणारी चविष्ट दुधी भोपळ्याची कोशिंबीर कशी करावी ते पाहणार आहोत. ही कोशिंबीर झटपट तयार होते, खायला चविष्ट लागते. बऱ्याच जागेवरती याला दुधी भोपळ्याचं रायतं असे देखील म्हणतात. दुधी भोपळ्याची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. मागचा भाग कट करून घेऊ आणि त्यानंतर सोलणीच्या मदतीने सालं काढून घेऊ. त्यानंतर भोपळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे जे आतलं पोर्शन आहे थोडं अशा प्रकारे मऊ झालेलं आहे, हे मी काढून घेतलेलं आहे. चांगलं असल्यास नाही काढलं तरी चालेल. त्यानंतर हव्या त्या आकाराच्या फोडी करून घेऊ. तर आपल्याला फोडी खूप बारीक किंवा मोठ्या नाही करायच्या. अशा प्रकारे मी इथे मध्यम साईजच्या फोडी करून घेतल्या आहे. फोडी मी कुकरच्या भांड्यात घेतल्या आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून 3 ते 4 शिट्ट्या आपण कुकरमध्ये घेऊन शिजवून घेऊ. दुधी भोपळा मी शिजवून घेतलेला आहे. शिजलेला दुधी भोपळा आपण गाळणीवरती काढू, म्हणजे एक्स्ट्रा पाणी सगळं निघून जाईल. आता दोघी हाताच्या मदतीने आपण भोपळा पिळून आपल्याला जितकं एक्स्ट्रा पाणी काढता येईल ते आपण काढून घेणार आहोत. हे पाणी जर आपण नाही काढलं ना तर रायतं चांगलं होत नाही आणि यामध्ये दही घातल्यानंतर रायतं खूप पातळ होतं, त्यामुळे पिळून सगळं एक्स्ट्रा पाणी काढून घ्यावे. आता यामध्ये घालायचं आपल्याला दही. तर साधारण इथे मी 1.25 वाटी दही घेतलेलं आहे. दही आपल्याला घट्टच घ्यायचं आहे, पातळ दही नाही घ्यायचं आहे. दह्यामध्ये पाणी जास्त असणार तर एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यावे. व्यवस्थित दही आणि दुधी भोपळ्याच्या फोडी मिक्स करून घेऊ. एक बारीक चिरलेली मिरची घालू, थोडीशी धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता रायत्याला आपल्याला मस्त चुरचुरीत फोडणी द्यायची आहे. त्यासाठी गॅसवर मी लोखंडी बुटलं तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये घालूया तेल. तेल तापलं आहे, गॅस बंद करूया. यामध्ये घालूया पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी घालू. जिरे मोहरी तडतडले आहे, हिंग घालू. 2-4 कढीपत्त्याचे पानं घालून तयार फोडणी आपल्याला घालायची आहे रायत्यावरती आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे उन्हाळ्यासाठी दुधी भोपळ्याचं रायतं बनून तयार आहे. रायत्याला फोडणी तर छान खमंग दिल्या गेली. फोन आला आणि तितक्यात गडबड झाली. नेमकं मी यामध्ये आपल्याला सांगायला विसरली, यामध्ये आपल्याला घालायची आहे 1.5 चमचा साखर. आता दही कितपत आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त करावे. अगदी चवीला थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. खरं म्हणजे फोडणी देण्या अगोदरच आपल्याला यामध्ये साखर आणि मीठ घालायचं होतं. नेमकं फोन आला आणि झाली गडबड. आता बघू रायतं कसं झालं आहे, मी सांगते आपल्याला.
साखर नंतर टाकल्यानंतर मला असं वाटलं की कदाचित रायतं बिघडलं असणार, सगळ्यांना आवडणार नाही. पण रायतं खरं सांगू का, अतिशय चविष्ट झालं आणि सगळ्यांना घरात खूप आवडलं. तुम्हीसुद्धा या प्रकारची रायत्याची रेसिपी ट्राय करून बघा, पण साखर आणि मीठ आधी घाला, नंतर घालू नका. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.